आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचा निबंध बघणार आहोत. निबंधाचं नाव आहे माझा आवडता सण गोकुळाष्टमी. जर तुम्हाला गोकुळाष्टमीबद्दल साधा सोपा निबंध लिहायला सांगितला तर तुम्ही कसा लिहिणार आहात हेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर आपल्याला हेडिंग टाकायची आहे, म्हणजेच निबंधाचं नाव लिहायचं आहे माझा आवडता सण गोकुळाष्टमी. त्यानंतर पॅरा करून लिहायचं आहे माझा आवडता सण म्हणजे गोकुळाष्टमी. आता मला हा सण आवडतो त्यामुळे माझा आवडता सण गोकुळाष्टमी आहे, ही पहिली लाईन तुम्ही लिहू शकता. हा सण भगवान श्रीकृष्णांच्या जन्मदिवसाच्या आनंदाने साजरा केला जातो. मग नंतर लिहायचं आहे की हा सण का साजरा केला जातो, तर कारण त्या दिवशी भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, त्यामुळे त्या आनंदामध्ये आपण हा सण साजरा करतो. आता हा सण कुठे कुठे कसा साजरा करतात हे लिहायचं आहे. आपल्या गावात आणि शहरात या ठिकाणी मंदिरांची सुंदर सजावट केली जाते. म्हणजेच काय, तर गावामध्ये आणि शहरामधली जी काही मंदिरं असतील ती ह्या दिवशी सजवली जातात. लोक घरात झोपाळा बांधून त्यात बालकृष्णांची मूर्ती ठेवतात व त्यांची पूजा करतात. आता घरात श्रीकृष्णांची कशी पूजा केली जाते गोकुळाष्टमीच्या दिवशी हे सांगितलेलं आहे. तर लोक घरात झोपाळा बांधतात, श्रीकृष्णांची मूर्ती त्याच्यामध्ये ठेवतात, ते झुला जो असतो, जो पाळणा असतो तो सजवला जातो, श्रीकृष्णांना सजवलं जातं आणि अशा प्रकारे त्यांची पूजा करतात. दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम हे गोकुळाष्टमीचे मुख्य आकर्षण असते. आता ह्या कार्यक्रमाचं म्हणजे मुख्य काय आहे किंवा बघण्यासारखं काय आहे, तर दहीहंडी. दहीहंडी बघण्यासाठी जिथे मोठमोठ्या दहीहंड्या लागलेल्या असतात तिथे खूप लांबून लांबून लोक बघायला येतात. सर्वजण एकत्र येऊन गाणी, नाच आणि भक्तिगीतांचा आनंद घेतात. आणि सगळेजण एकत्र येऊन काय करतात, तर डान्स करतात, गाणी गातात आणि जी भक्तिगीतं असतील ती गाऊन त्याचा काय घेतात, तर आनंद. हा सण प्रेम, ऐक्य आणि आनंदाचा संदेश देतो. आता ह्या सणामधनं आपल्याला काय मिळतं, तर सगळ्यांनी प्रेमाने, ऐक्याने म्हणजेच मिळून मिसळून आणि आनंदाने राहिलं पाहिजे, हा मेसेज हा सण देतो. म्हणूनच मला हा सण खूप खूप आवडतो आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या सणामध्ये होतात, त्यामुळे मला हा सण खूप खूप आवडतो असं ह्याचं एंडिंग करायची आहे. अशा प्रकारे जर तुम्हाला साधा आणि सोपा निबंध विचारला तर तुम्ही असा लिहू शकता आणि असे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवू शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.